नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इंग्रजी आकडे व त्याचे रोमन उच्चार. महत्त्वाचे मुद्दे. I बरोबर 1, V बरोबर 5, X बरोबर 10, L बरोबर 50, C बरोबर 100, D बरोबर 500, M बरोबर 1000. मोठ्या संख्येत छोटी संख्या मिळवायची असल्यास, उदाहरणार्थ XI बरोबर 11, LX बरोबर 60, DC बरोबर 600, MC बरोबर 1100. मोठ्या संख्येच्या अगोदर छोटी संख्या लिहिल्यास त्या संख्येची किंमत कमी होते. IX बरोबर 9, XL बरोबर 40, CD बरोबर 400, CM बरोबर 900. एककासाठी युनिट, दहासाठी टेन्स व शेकड्यासाठी हंड्रेड्स म्हणतात. हजारासाठी थाउजंड, लक्षसाठी लॅख, दशलक्षसाठी मिलियन असे म्हणतात. रोमन आकड्यात सन असे लिहितात. MDC 1600, MDCCC 1800, MCMX 1910, MCML 1950, MCMLXV 1965, MCCC 1700, MCM 1900, MCMXX 1920, MCMLX 1960, MCMLXVI 1966.